नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्या हळद पिकामध्ये फुटवे निघण्याची अवस्था ही चालू आहे. म्हणजे साधारणतः बऱ्याच शेतकऱ्यांच्या हळदीला सध्या 80 ते 90 दिवस हे पूर्ण झालेले आहेत आणि फुटवे निघण्याची अवस्था चालू आहे. तर आज आपण असंच आपल्या हातावरील प्लॉटवर ब्रह्मवाडी येथील प्रगतशील शेतकरी कानबाराव गर्दे यांच्या शेतामध्ये आलेले आहेत. त्यांचा सुरुवातीपासून आतापर्यंत पूर्ण नियोजन हे आपल्या हातावरती आहे. त्यांचा एक 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटवरती आपण इथं आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्या हळदीची क्वालिटी पूर्णतः प्लॉट एक नंबरचा सध्या चांगल्या प्रकारे आहे आणि चांगल्या प्रकारे फुटवेही निघलेले आहेत. याला आपण दोन वेळेस ग्रोन्यूट्रिका किट याचा वापर केला होता आणि जमिनीतून आपण याला 12 61 6 55 16 आणि जे काय आपण न्यूट्रिशन देतो त्या मॅनेजमेंटनुसार आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जसे आपण माहिती देतो त्याच माहितीनुसार या प्लॉटला व्यवस्थापन झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हळदीचे पानाची साईज, वाढ, नवीन निघणारा जे हे पान आहे ते कशा प्रकारे फेकत आहे आणि एकदम झाडावरती ग्रीनेसपणा. सध्या हळदीची वाढ आपल्याला अपेक्षित आहे तेवढी वाढ आज रोजी आपल्या हळदीची झालेली आहे. तसेच फुटव्याची संख्या जर शेतकरी मित्रांनो बघितलं तर 4-4 5-5 फुटवे हे सध्या आपल्या हळदीला चालू झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या हळद पिकामध्ये जर तुम्हाला जर फुटवे निघण्याची समस्या निघत असेल, कमी फुटवे निघत असेल तर आपण दोन प्रकारची औषधी आणि त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही बघू शकता आपल्या हळद पिकामध्ये पिवळेपणा दिसत असेल, फुटव्याची संख्या कमी असेल तर आपण प्रति एकरी 2.5 किलो 6 55 16 मॅजिक फ्लॉवर हे आपण घ्यायचं आहे. सोबतच ग्रो जिओ मिक्स 5 लिटर हे घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळं काय होईल, आपल्या हळद पिकामध्ये जे काही मायक्रोची कमतरता आहे, न्यूट्रिशनची कमतरता आहे ती एकदम भरून निघून आपल्याला चांगल्या प्रकारे फुटवे या दोन्हीमुळं फुटवे आणि झाडाच्या क्वालिटीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला फरक दिसून येईल. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटची वाढ चांगली झालेली आहे आणि फुटवे कमी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्रांनो आपण यांना एक हे दिलं होतं, ऑक्सिजन दिलं हॉर्मेक्स म्हणून वैष्णव बायोटेक या कंपनीचं हॉर्मेक्स 450 ml प्रति एकर या प्रमाणात याला आपण सोडायला दिलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये तुम्हाला फुटवे निघण्याची समस्या कमी आहे त्या शेतकऱ्यांनी 6 55 16 2.5 किलो हॉर्मेक्स 450 मिली आणि सोबतच पिवळेपणा जाणवला असल्यास, न्यूट्रिशनची कमतरता असल्यास ग्रो जिओ मिक्स हे 5 लिटर जर तुम्ही आपल्या हळद पिकाला सोडलं तर जसे आज या प्लॉटची कंडिशन आहे, जसे या प्लॉटला फुटवे आहेत त्याच प्रमाणात फुटवे तुमच्याही प्लॉटला चांगल्या प्रकारे निघतील आणि अशीच कंडिशनही तुमच्या प्लॉटची तयार होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती हळद पिकाचा खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन ही सर्व माहिती आपण दिलेलीच आहे. तर याच अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपलाच कृषी मित्र शिवाजी कोटकर.